Day 159 of 365. 8 जून, 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोलंबिया विद्यापीठाने PhD. Doctor of philosophy ही पदवी प्रदान केली. त्यांचा संशोधन प्रबंध इव्हॉल्यूशन of Provincial Finance in British India या विषयावर होता, ज्याने शैक्षणिक क्षेत्रात मोठी छाप पाडली. हे कार्य केवळ त्यांच्या असाधारण बौद्धिक क्षमतेचाच नव्हे, तर भारतातील आर्थिक व्यवस्थेचा अभ्यास करून तिच्यात सुधारणा करण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेचाही पुरावा होता. ही पदवी मिळविणे हा त्यांच्या विद्वान आणि समाजसुधारक म्हणूनच्या प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा होता. आपण त्यांच्या या वारसाचा आणि शिक्षण व समाजासाठी केलेल्या योगदानाचा गौरव करूया. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.